नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
2-3 दिवसापूर्वी वंचित बहुजन युवा आघाडीचे शहराध्यक्ष मकासरे, राहुल मकासरे आणि आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते विजय वाहुळ यांच्यावर पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल केलेले आहे. 4-5 दिवसाखाली पॉलिटेक्निक कॉलेजला RSSचे कार्यकर्ते RSSची नोंदणी करण्यासाठी कॉलेजच्या गेटवर बसले होते. आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध केला की शैक्षणिक क्षेत्रामध्ये या देशात ज्या संघटनेवर 4 वेळेस बंदी घातलेली आहे, या देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना माहिती आहे की RSS ही मनुवादी संघटना आहे आणि जिच्यावर 4 वेळेस बंदी घातलेली आहे. आणि अशा संघटनेचे सदस्य जी नवीन मुलं असतील शिकण्यासाठी आलेले येतात, त्या मुलांना सदस्य करून घेण्याचं काम ही मनुवादी संघटना गेटवर बसून, पॉलिटेक्निक कॉलेजच्या गेटवर बसून त्या ठिकाणी सदस्य मोहीम राबवत होती. त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते राहुल मकासरे असतील, विजय वाहुळ असतील, यांनी त्यांना कडाडून विरोध केला की शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे सदस्य नोंदणी करू नये. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पोलिसांनी राहुल मकासरेवर नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केले, विजय वाहुळवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम पोलिसांनी सुमोटो केलेलं आहे. आणि काल आम्ही पोलीस आयुक्तांना भेटलो. पोलीस आयुक्ताला आम्ही सांगितलं, या कार्यकर्त्यांवर आपण गुन्हे दाखल केले ते आपण परत घ्यावे. जर आपण ते घेतले नाही तर दिनांक 24 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करून RSSच्या कार्यालयावर प्रचंड असा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. RSS Vanchit Bahujan आघाडीला घाबरते आणि म्हणून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल त्या ठिकाणी केलेले आहे.
मी या आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व फुलेशाही आंबेडकरवादी लोकांना मी निमंत्रित करतो की 24 तारखेला जो RSSच्या विरोधात जो जन आक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे, त्या जन आक्रोश मोर्चाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती मी आपल्या सर्व फुले शाहू आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना करतो की आपण 24 ऑक्टोबर रोजी या मोर्चाला मोठ्या संख्येनं हजर व्हावं. RSS विरोधी जो हा मोर्चा आहे, या मोर्चामध्ये मराठवाड्यातून, या जिल्ह्यातून सर्व लोकांनी ताकदीनं या ठिकाणी यायचं आहे. कारण आज या आपल्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले, उद्या ती काही करू शकतात. या देशामध्ये यांनी किती नंगा नाच चालवलेला आहे आपल्या सर्वांना माहित आहे. आणि म्हणून RSSच्या विरोधामध्ये आणि RSS ला खऱ्या अर्थाने कोणी जर चॅलेंज या देशात महाराष्ट्रात करू शकत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे, जे RSS ला चॅलेंज करतं आणि RSS फक्त वंचित बहुजन आघाडीला घाबरते. आम्ही जो 24 तारखेला जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे, माझी सर्व बांधवाला विनंती आहे, सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचे.
प्रकाश आंबेडकर साहेब येणार आहे का?
आम्ही विनंती करतोय, कारण की हा शॉर्ट टाइम मध्ये हा मोर्चा आयोजित केलेला आहे आम्ही 24 तारखेला. आज 21 तारीख आहे, 3च दिवसाचा का 2च दिवसाचा कालावधी आमच्याकडे आहे. आम्ही साहेबाला विनंती करतोय, जर साहेब येत असले तर आम्ही आपल्याला कळवू.
आपल्याबरोबर कोणत्या कोणत्या
त्या पत्रकार बांधवांना विनंती, तुमच्या माध्यमातून विनंती केली आहे की जे जे फुले शाहू आंबेडकरवादी लोक आहे, जे जे मनुवादाला RSS ला विरोध करतात, त्या सर्व लोकांना मी आमंत्रित करतो आपल्या माध्यमातून, त्यांनी सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
माका मार्फत तक्रार दिली का पोलिसांनी तुम्ही पोलिसांना का बाबा असं असं चुकीचं चालू होतंय वगैरे?
हो, CP साहेबाला आम्ही त्या दिवशी भेटून कालच सांगितलेलं आहे त्या संदर्भामध्ये की या असं ज्या प्रकारे चाललंय की RSS ला घाबरायचंय का, याच्यानंतर RSS सोबत लढायचं नाही का, चुकीच्या मार्गाने जे करत असतील कृत्य त्याला विरोध वंचित बहुजन आघाडीने नेहमी केलेला आहे आणि कायम करत राहील.
हा भाऊ, तुम्ही RSSच्या कार्यालयावर मोर्चा काढता, पोलीस परवानगी देणार नाही.
पोलिसांनी पोलिसांनी परवानगी देऊ या पोलिसांनी परवानगी देऊ नये, हा मोर्चा 24 तारखेला आम्ही काढणार.
परवानगी दिली नाही तर?
इथं बाबा पेट्रोल पंपवर, एम्प्लॉयमेंट ऑफिसच्या समोर.